निवडणूक प्रचारादरम्यान मेळघाटमधील गावात प्रचार करताना बळवंत वानखडे यांना लोकांनी समस्येचा पाढाच वाचून दाखविला होता. त्यानुसार एक एक का होईना पण नवनियुक्त खासदार यांनी ती सोडवण्यास सुरुवात केली आहे. चिखलदरा तालुक्यातील बामादेही, कन्हेरी, कोयलारी, पाचडोंगरी, कोरडा या गावात स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत एसटी बसची सुविधा नव्हती. पण युवक काँग्रेसचे आंदोलन व खासदार बळवंत वानखडे यांनी त्या आंदोलनाची घेतलेली दखल यामुळे मेळघाटमधील या गावातील लोकांना आता ये जा करण्यासाठी एसटी बसची सुविधा सुरू झालेली आहे. एसटी बस सुरू व्हावी याकरिता जिल्हाध्यक्ष यांनी निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिलेला होता. गावात पहिल्यांदाच पोहोचलेली एसटी पाहून आनंदाने भारावलेले आदिवासी बांधवांनी गावात आलेल्या एसटी बसची पूजा करून तथा चालक वाहकचा सत्कार करून आपला आनंद व्यक्त केला. खासदार बळवंत वानखडे यांच्या रूपात मेळघाट वासियांना खरी समस्येची जाण असलेला लोकप्रतिनिधी मिळालेला आहे. निश्चितच त्या पाच गावासाठी ही खासदार महोदयाच्या वतीने वचनपूर्ती आहे. मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.